नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेबाबत अतिशय महत्त्वाची अशी अपडेट्स समोर आलेली आहे. दोन हजार चोवीस संपलेला आहे, दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे सुद्धा नवीन निकष, नवीन नियम जे आहे ते समोर आलेले आहे. बाद प्रक्रिया अखेर सुरू झालेली आहे आणि लाडक्या बहिणींना अतिशय मोठा असा धक्का बसणार आहे. कोण कोण यादीतून बाहेर होणार आहे हे जाणून घ्यायचं असेल, तुमचं नाव या यादीत आहे का, नक्की तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळवू शकतात का किंवा तुम्ही यातून बाद होऊ शकतात, याच्याबद्दलची संपूर्ण योग्य ती माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, त्याचबरोबर लाईक करायचा आहे व्हिडिओला, सब त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत, लाडक्या बहिणींपर्यंत, मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओसुद्धा शेअर करायचा आहे. बघा, महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी ladaki bahin yojana राबवलेली आहे. ladaki bahin yojana ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी महत्त्वाची योजना मानली जाते आणि अलीकडेच काही मुद्दे जे आहेत ते महत्त्वाचे बदल किंवा निकष जे आहेत ते स्पष्ट करण्यात आलेले आहे. खरं तर ही योजना जी आहे ती जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेली आहे. आतापर्यंत जवळजवळ सात हप्ते बहिणींनी घेतलेले आहे. जानेवारीचा हप्तासुद्धा आलेला आहे. पण याच्यामध्येच नवीन न्यूज आली की डिसेंबरपर्यंत भरपूर महिलांना हप्ते जे आहेत ते रेग्युलर आलेत, व्यवस्थित आलेत, पण जानेवारी महिन्यामध्ये बऱ्याच महिलांचे हप्ते जे आहेत ते आलेले नाहीत. तर मग नक्की काय आहे महत्त्वाची अपडेट्स, नक्की हे काही महिलांचं ह्या लाडकी बहीण योजनेतून नाव कट करण्यात आलेलं आहे का, नवीन यादी तयार झालेली आहे का, किंवा मग निकष आणि अटी तपासून पाहिल्या जात आहे का, बाद प्रक्रिया नक्की कशी सुरू झाली आहे, कोणत्या कोणत्या महिलांना बाद केलं जातं, याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला या चॅनलवरती मिळणार आहे. त्यामुळे या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. बघा, ladaki bahin yojana जी आहे त्याच्यामध्ये अलीकडेच काही महत्त्वाचे बदल आणि निकष स्पष्ट करण्यात आले, ज्यामुळे योजनेच्या अंमलबजावणीमध्ये नवीन वळणसुद्धा आलेलं आहे. लाडक्या बहिणी खूप जास्त टेन्शनमध्ये असणार आहेत, कारण महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी राबवलेली ही ladaki bahin yojana जी आहे तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी ही योजना राबवली जाते. मात्र काही बदल सध्या करण्यात आलेले आहे. बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांची परिस्थिती नसताना सुद्धा त्यांना अजूनही लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले नाही आणि त्यांना आर्थिक सहाय्याची गरज आहे. ladaki bahin yojana जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाली. पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा सुद्धा करण्यात येत आहे. आतापर्यंत सात हप्ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेत. आठव्या हप्त्याबाबत खूप मोठी शंका आहे. आठव्या हप्त्याबाबत असं सांगितलं जातं की हा हप्ता जो आहे तो मोजक्याच बहिणींना येणार आहे.
आता या योजनेमुळे काय होणार आहे, इतर महत्त्वाच्या योजनांच्या अंमलबजावणीवरती परिणाम होत असल्याची चिंतासुद्धा व्यक्त जा केली जात आहे आणि त्याच्याचमुळे योजनेमध्ये बऱ्याचशा अशा महिला आहेत की ज्या पात्र नाहीत आणि त्यांना काढण्याबाबत सरकार निर्णय घेत आहे. त्यांना काढावं किंवा अर्जांची पडताळणी करावी अशी जी शक्यता आहे ती आता वर्तवण्यात येत आहे आणि ती अर्जांची पडताळणी सुरू झालेली आहे आणि महिला बाद होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. जवळजवळ लातूर जिल्ह्यातून पंचवीस हजारपेक्षा जास्त महिला ज्या आहेत त्या बाद करण्यात आलेल्या आहेत. बघा, नव्या सरकारने पात्रतेचे निकष अधिक स्पष्ट केले आहेत, त्यांची काटेकोर अंमलबजावणी खरी आत्ता सुरू झालेली आहे. पहिल्या पहिले जोपर्यंत पैसे येत होते सर्वच महिलांना जवळजवळ सरसकट पैसे जे आहेत ते देण्यात आले. काहीच अशा महिला होत्या की त्यांचे अर्ज जे आहे ते बाद करण्यात आलेले होते. पण सध्याच्या स्थितीला काय झालेलं आहे, अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत फक्त ज्या अटींमध्ये महिला बसतात, ज्या निकषांमध्ये महिला बसतात तर त्याच महिला या लाडकी बहीण योजनेमध्ये राहणार आहेत. बाकी सर्व महिला ज्या आहेत त्या बाद होणार आहेत आणि ह्या बाद प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. कारण जानेवारी महिन्याची रक्कम जी आहे ती जवळजवळ नव्वद टक्के महिलांना आलेली आहे, पण दहा टक्के महिला कुठेतरी अशा आहेत की त्यांना ही रक्कम आलेली नाही. आणि याच्याचवरून स्पष्ट होत आहे की लाडकी बहीण योजनेतल्या काही महिलांना यादीतून हळूहळू कमी करण्यात येत आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला यादीतून वगळून टाकू नये यासाठी तुम्ही काय करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा, ladaki bahin yojana जी आहे तिच्याबद्दल सध्या असं सांगितलं जातं आहे की लाडकी बहीण योजनेसाठी अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या नेमण्यात आलेल्या आहे आणि त्या घरोघरी जाऊन चौकशी करणार आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे तर त्या महिलांना हे चारचाकी वाहन असल्यास त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. ही झाला पहिला निकष. आणि असंच आपल्या घरी जर चेक करायला आले तर नक्की काय करायचं आहे, तर बघा, तुम्ही जर वेगळे राहत असाल, घरा कुटुंबात पाच सहा मेंबर्स असतील, समजा चार पाच जोड्या असतील, तर अशा पद अशा पद्धतीच्या एवढे मेंबर्स असताना जर एखाद्याच्या नावावरती फोर व्हीलर असेलही तर त्याच्या बायकोला म्हणजे त्या व्यक्तीला आणि त्याच्या फॅमिलीला जी आहे ती रक्कम मिळणार नाही, पण बाकीचे जे आहेत तर त्यांना ही रक्कम मिळालीच पाहिजे. आणि त्याच्यासाठी लक्षात घ्या, तुम्ही ते व्यवस्थितरित्या जेव्हा अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येतील तर तेव्हा तुम्ही ते व्यवस्थितरित्या सांगायचं आहे की ही फोर ती फोर व्हीलर जर तुमच्या स्वतःच्या नावावरती नसेल किंवा स्वतःची नसेलच तर अशा वेळी तुम्ही स्पष्टपणे आपल्या सांगण्यातून सांगून द्यायचं आहे की ही आमची नाही तर तुमच्या भावाची किंवा ज्याची कुणाची आहे, तर ते व्यवस्थितरित्या आपल्याला ते सांगायचं आहे. नाहीतर मग तुमचं नाव जर गेलं तर तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते येणार नाही. त्याचबरोबर अपात्र लाभार्थी म्हणून अडीच लाख रुपयांच्या पुढे उत्पन्न असणाऱ्या महिला ज्या आहेत तर त्यासुद्धा बसत नाही आहेत या नियमांमध्ये आणि त्याच्यामुळे बऱ्याच महिला ज्या आहेत तर त्या महिला यातून बाद करण्यात येणार आहे. जर तुमचं अडीच लाखाच्या पुढे उत्पन्न असेल तर अशावेळी तुमच्याकडे पाच एकरच्या पुढे शेती असेल तर अशावेळीसुद्धा तुम्ही बाद होऊ शकतात. त्याचबरोबर सरकार जे आहे ते अपात्र महिलांची यादी जी आहे ती काढत आहे आणि त्याचबरोबर आयकर विभागाकडून सुद्धा डिटेल्स घेतलेले आहे. म्हणजे एखाद्या घरातील व्यक्ती जर आयकर दाता असेल, इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा वेळी इन्कम टॅक्स भरणाऱ्या व्यक्ती व्यक्तीला लाडकी बहीण योजनेचा फायदा जो आहे तो मिळणार नाही. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये कोणताही पुरुष ला गव्हर्मेंट सर्वंट असेल किंवा त्याचबरोबर टॅक्स भरत असेल तर अशा वेळी त्या कुटुंबातील व्यक्तींना लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते मिळणार नाही. तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमचं एकत्रित कुटुंब असेल, तुमचा जर घरातील एखादी व्यक्ती म्हणजे एखाद्या जोडप्यातली एखादी व्यक्ती जर सरकारी योजनेमध्ये सरकारी नोकरीला असेल तर अशा वेळी तुमचं रेशन कार्ड जे आहे ते तुम्ही वेगळं काढून घेऊ शकता आणि अशा वेळी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते मिळू शकतात. कारण हे पंधराशे रुपयांचं सहाय्य जे आहे ते गरजू कुटुंबांसाठी दिलं जात आहे आणि अशा गरजू बऱ्याच महिला आहेत. आता एकाच कुटुंबामध्ये जर एकच सरकारी नोकरदार असेल आणि ते कुटुंब जर चार पाच भावांचं एकत्रित असेल तर अशा वेळी आपल्या सर्वांना माहिती आहे की नक्की काय स्थिती असते, पगार कुणाला येतो आणि गव्हर्नमेंट चा पगार कुणाला येतो आणि त्याच्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्या क्लिअर होणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये म्हणजे एखादी महिला असेल, तिचे पती जर गव्हर्नमेंट सर्वंट नसतील तर तिने लाडकी बहीण योजनेचा फायदा उचलणं हे योग्य आहे. आणि अशा वेळी तुम्ही त्या रेशन कार्डमधून जे आहे ते आपलं रेशन कार्ड सेपरेट बनवून घ्या, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते व्यवस्थितरित्या मिळतील. कारण या योजनेमध्ये महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळत आहे आणि अशा वेळी महिलांना प्रत्येक गरजू महिला जी आहे तिला आर्थिक स्वावलंबन मिळणं गरजेचंच आहे. आणि म्हणून असं जर असेल तर तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या करून घ्या. त्याचबरोबर गरीब कुटुंबांना आर्थिक सुरक्षाची हमी मिळावी म्हणून सुद्धा ही योजना जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि म्हणून तुम्ही सुद्धा अशा गोष्टी असतील तर तुम्ही तुमचं रेशन कार्ड जे आहे ते वेगळं का वेगळं करून घेऊ शकता. चारचाकी वाहन जर तुमच्याकडे फक्त काहीतरी बिझनेस म्हणून असेल, काहीतरी महत्त्वाच्या कामांसाठी, जसं की बघा बरेच जण जे आहेत भाडेतत्वावरती गाड्या चालवतात, तर त्यांच्याकडे चारचाकी वाहन असेल तर त्यांचे पैसे जे आहेत ते बंद करण्यात येणार नाही. कारण तुमच्या घरी जेव्हा अंगणवाडी सेविका येणार आहे तर तेव्हा तुम्ही ह्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित सांगायच्या आहे. पण एकंदरीतच काय की बाद प्रक्रिया अखेर सुरू झालेली आहे आणि ज्या ज्या महिला या नियमांमध्ये बसत नाही, म्हणजे ज्यांनी फसवून पैसे घेतलेले आहेत, तर अशा महिला शंभर टक्के या यादीतून एप्रिलपर्यंत जे आहे तर बाद होणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर तुमच्या बाबतीतही असा प्रॉब्लेम झालेला असेल की तुम्ही एकत्र कुटुंबामध्ये असाल, आता चार चार पाच जणांनी एकाच कुटुंबातला फॉर्म भरलेला असेल तर अशा वेळी ते सर्वांनाच पैसे जे आहेत ते देणार नाही आहेत. मग आपण काय करायचं आहे, तुमचे जर एकत्रित फॅमिली असेल तर रेशन कार्ड तुम्ही वेगवेगळे काढून घ्यायचे आहे.
जमीन जर तुमची एकत्रित असेल, आता एकत्रित कुटुंबामध्ये जर पाच एकर शेती दाखवली गेली तर अशा वेळीसुद्धा प्रॉब्लेम आहे, कारण पाच भावंडं असतील आणि पाच एकर शेती असेल तर तशी तर ती शेती जी आहे ती एक एक एकर एका भावासाठी असते, पण हे एकत्रित असल्यामुळे सर्व शेती जी आहे ती सर्वांच्याच नावावरती दिसणार आहे किंवा मग या कुटुंबाची पाच एकर शेती आहे असं दिसेल आणि त्याच्यामुळे तुमचा लाभ जो आहे तो बंद होऊ शकतो. आणि त्याच्याचमुळे जमिनींची वाटप म्हणा किंवा या गोष्टी ज्या आहेत त्या आपण एक व्यवस्थितरित्या जे आहे ते करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला या लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो घेता येईल. आणि त्याचबरोबर ही पात्र प्रक्रिया तर सुरू झाली एप्रिलपर्यंत, तर ज्या ज्या बहिणी बसत नाही आहेत त्या तर शंभर टक्के निघणार आहेत. तुम्ही जर बसत नसाल तर तुम्ही अगोदरच ही प्रक्रिया जी आहे आम्ही बसत नाही आहोत तर हे लिहून द्यायचं आहे किंवा अर्ज जो आहे तो करायचा आहे. तो कसा करायचा याचीसुद्धा माहिती मी लवकरच घेऊन येईल. पण जर तुम्ही बसत नसाल योजनेमध्ये आणि अशा वेळी जर तुम्ही पैसे घेत असाल आणि एकदा गोष्टी जर लक्षात आल्या तर सरकार नक्की आपल्याला हे हे पैसे रिटर्न घेईल की काय करेल याच्याबाबत नक्की शाश्वती नाही आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई होऊ नये किंवा आपले पैसे जे आहे ते रिटर्न घेऊ नये तर स्वतःच अर्ज करून आपण जर सांगितलं मला हा लाभ नको आहे तर मग तुमचा लाभ जो आहे तो बंद करण्यात येणार आहे. माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.